हे सुटलं जत्रच
श्री कालभैरवनाथ यात्रा उत्सव दोन हजार चोवीस.
नाशिक नगर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना कळविण्यास अत्यंत आनंद होत आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते पाच मे दोन हजार चोवीस पर्यंत यात्रा उत्सव संपन्न होणार आहे. तरी या यात्रा उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
देवळाने व बोकटे कावडपाणी भव्य मिरवणूक सोहळा बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता होईल. ठिकाण हनुमान मंदिर देवळाने. श्री जाधवराया बाबा यांचे आगमन मिरवणूक तसेच दर्शन सोहळा दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी वेळ दुपारी साडेचार वाजतापासून.
हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे भव्य कीर्तन दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते आठ या दरम्यान संपन्न होईल. ठिकाण पिंटूशेठ खामकर यांच्या घरासमोर बोकटे.
Swarnaad Jhankar orchestra Zee talkies fame Sandeep Jadhav प्रस्तुत दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी वेळ रात्री सात ते अकरा वाजेपर्यंत. ठिकाण आहे पिंटूशेठ खामकर यांच्या घरासमोर बोकटे.
तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की श्री क्षेत्र बोकटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे भगवान श्री कालभैरवनाथ व माता श्री जोगेश्वरी यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या पुण्यनगरीत भरणाऱ्या यात्रा उत्सवास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
तसेच देवळाने व बोकटे येथील ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
हाकेला धावून येणारा म्हणतोय मी येतोय, बळ एकवटून अंगात गडी आला या रे रंगात, शेतात तो धावतो या हाती घेऊन नांगर. उधळू दे गुलाल वाजू दे संबळ, उधळू दे गुलाल.